नमस्कार, आपण वीस मराठी वाक्प्रचार त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ वाक्य. साद घालणे, बोलविणे. पावसाळ्यात जणू निसर्ग आपल्याला साद घालत असतो. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. शेतकरी आपल्या शेतामध्ये दिवसरात्र घाम गाळतात. निर्धार करणे, निश्चय करणे. मितालीने दररोज पहाटे उठून अभ्यास करायचा निर्धार केला. धूम पळणे, जोरात पळणे. कुत्रा मागे लागताच समीर धूम पळाला. सुगावा लागणे, तपास लागणे. पोलिसांना चोरांचा सुगावा लागला. पटाईत असणे, कुशल असणे. सततच्या सरावाने रमेश पोहण्यात पटाईत झाला. मुग्ध होणे, मोहित होणे. स्मिताचा नृत्याविष्कार पाहून सर्व प्रेक्षक मुग्ध झाले. निरोप देणे, पाठवणी करणे. सासरी जाणाऱ्या सखूला सर्वांनी निरोप दिला. चेहरा पडणे, निराश होणे. मुलाचे प्रगती पुस्तकातले गुण पाहून आप्पांचा चेहरा पडला. प्रशंसा करणे, स्तुती करणे. चित्रकलेत प्रथम आलेल्या शीतलची मुख्याध्यापकांनी भरपूर प्रशंसा केली. दंग असणे, मग्न असणे. वर्गातील सर्व मुले चित्र रंगवण्यात दंग झाली होती. परवानगी मिळणे, संमती मिळणे. राहुलला सहलीला जायला बाबांची परवानगी मिळाली. नाव मिळवणे, कीर्ती मिळवणे. अजयने अतिशय कष्ट करून नाव मिळवले. इनाम देणे, बक्षीस देणे. स्पर्धेत जिंकलेल्या मुलांना पाहुण्यांनी इनाम दिला. दंग असणे, मग्न असणे. वारकरी कीर्तनात दंग झाले.
खंत वाटणे, वाईट वाटणे. खूप कष्ट करूनही खेळाचा सामना हरल्यामुळे सुरेशला खंत वाटली. पाठबळ असणे, आधार असणे. दादाला त्याच्या सर्व कामात बाबांचे पाठबळ होते. अनुकरण करणे, नक्कल करणे. लहान मुले नेहमी मोठ्या माणसाचे अनुकरण करतात. उदास होणे, खिन्न होणे. राजूला गणितात पडलेले गुण पाहून त्याचे वडील उदास झाले. सत्कार करणे, सन्मान करणे. स्पर्धेत विजयी झालेल्या खेळाडूंचा सरपंचांनी सत्कार केला.